रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. सांगलीत लोकसभेचे धुमशान सुरू झाले. यात भाजपाकडून खासदार संजय काका पाटील यांनी उमेदवारी घेऊन प्रचारही सुरू केलाय, तर शिवसेनेने स्वतः उद्धव ठाकरे यांनी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर या विरोधात काँग्रेसचे विश्वजित कदम यांच्यासह सर्व टीमने दिल्लीत वरिष्ठांना उमेदवारीसाठी साकडं घातलंय. या सविस्तर घडामोडींबद्दल ज्येष्ठ पत्रकार वसंत भोसले थेट काय म्हणाले पाहूया आपण.
वास्तविक महाविकास आघाडीमध्ये या संदर्भात अंतिम निर्णय होण्यापूर्वीच त्यांनी हा मतदारसंघ आपल्याकडे घेतल्याचं जाहीर केलेलं आहे आणि काँग्रेसला अजूनही स्पष्टता नाही आणि काँग्रेस अजूनही भूमिका मांडत आहे की सांगली मतदारसंघ हा पारंपरिक आणि तो बालेकिल्ला असल्यामुळं तो आमच्याकडेच येणार आहे. कारण काय झालं आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मावळ आणि शिरूर, त्यानंतर हातकणंगले आणि कोल्हापूर असे चार मतदारसंघ शिवसेनेकडे होते. त्यातला शिरूर मतदारसंघ हा महाविकास आघाडीमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलेला आहे. मावळ शिवसेनेला मिळतो आहे. हातकणंगले राजू शेट्टींना सोडण्याची भूमिका शिवसेनेनेच घेतलेली आहे. तिथे अजूनही काँग्रेसला तिची स्पष्टता दिलेली नाही. आणि कोल्हापूरची जागा ही शाहू महाराज उभं राहत असल्यामुळे आणि त्यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केल्यामुळे शिवसेनेने ती जागा सोडली. या सगळ्या गणितामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये मावळची एकमेव जागा शिवसेनेकडे राहते. कोल्हापूर जर सोड पाहिजे असेल तर आम्हाला सांगलीची जागा द्या असं त्यांची भूमिका आहे. वास्तविक हे एक अधिक एक किंवा एक वजा एक अशा स्वरूपाचं हे राजकीय गणित मानलं गेलं आहे, पण ते काही तसं बरोबर नाही. त्याचं कारण असं की जिथे कुठे संख्याबळ असेल, पाठबळ असेल, काम असेल, अशा माणसांना उमेदवारी द्यायला पाहिजेत आणि ते करताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घोळ झालेला दिसतो. आणि त्यांनी काँग्रेसची जी हक्काची जागा आहे सांगलीची, कारण राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची जेव्हा आघाडी होती त्यावेळेलासुद्धा ही राष्ट्रवादीकडून काँग्रेसला जागा सोडली जात होती. हा जिल्हा तसं वसंतदादांना मानणारा जिल्हा आहे. वसंतदादांनी केव्हाही काँग्रेस सोडली नाही. एक वेळा त्यांनी राजकारण सोडलं पण काँग्रेस सोडली नाही. त्यामुळं असं वाटतं की काँग्रेसला हा नैसर्गिकरित्या आणि राजकीय बळ पाहता हा मतदारसंघ मिळाला पाहिजे. त्यांच्याकडे त्यांच्यामध्ये निराशा आहे, कारण ते काँग्रेसचे कार्यकर्ते किंवा नेते नेते महाआघाडीचं काम करतील, पण कार्यकर्ते महाआघाडीमधला पाठिंबा देतील असं वाटत नाही. जरी शिवसेनेने महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली असली तरीसुद्धा चंद्रहार पाटील यांचं वलय तसं नाही. त्यांनी राजकारणात आत्ताच प्रवेश केला आहे, शिवसेनेत आत्ताच प्रवेश केला आहे आणि थेट लोकसभेची निवडणूक लढवणं एवढं सोपं नाही, कारण शिवसेनेचा मुळात सांगलीमध्ये बेसच नाही. त्याचं कारण असं की शिवसेना आणि काँग्रेस कधीही संघर्षाच्या भूमिकेत किंवा राजकीयदृष्ट्या एकमेकाकडे पाहणं सोडून दिलं होतं. वसंतदादा पाटील आणि बाळासाहेब ठाकरे यांचे खूप जवळचे संबंध होते. मुंबईमध्ये शिवसेनेबद्दल वसंतदादांना खूप सहानुभूती होती, त्यांनी अनेक वेळा शिवसेनेला मदत केलेली आहे आणि शिवसेना सांगली जिल्ह्यामध्ये कधीही काँग्रेसच्या विरोधात संघर्षात काम केलेलं नाही. त्यामुळं शिवसेनेचं थोडंफार अस्तित्व आहे. शिवसेनेचे एकमेव आमदार आजपर्यंत गेल्या शिवसेनेच्या स्थापनेपासून निवडून आलेले म्हणजे अनिल बाबर. अनिल बाबरसुद्धा मधल्या जेव्हा फूट पडली तेव्हा त्या फुटीमध्ये शिंदेंच्या बरोबर गेले. त्यामुळं तशी बघितली तर पाटी कोरीच आहे. त्यांचं गेल्या एकतीस जानेवारीला निधन झालं आणि ती जागा अजून रिक्त आहे, पोटनिवडणूक लागलेली नाही. जेव्हा चंद्रहार पाटील यांची उमेदवारी चालू होती त्यावेळा असं वाटलं की कदाचित ही पोटनिवडणूक लागेल आणि चंद्रहार पाटील यांना, कारण ते विट्याचे असल्यामुळे विटा विधानसभा मतदारसंघ ज्याला खानापूर म्हणतात, खानापूर विधानसभा मतदारसंघ त्यांना उमेदवारी दिली जाईल अशी अपेक्षा होती, पण ती पोटनिवडणूक लागली नाही आणि त्यामुळं चंद्रहार पाटील यांचं काय करायचं, कारण त्यां अनिल बाबर शिंदे गटात गेल्यामुळं त्यांची मुलं देखील आत्ता शिंदे गटात आहेत आणि त्यांच्या मु त्यांचा मोठा मुलगा सुहास आहे, त्यालाच उमेदवारी शिंदे गटाकडून आमदारकीला मिळण्याची शक्यता आहे आणि ते काही क्लिअर दिसतं. आणि म्हणून मला असं वाटतं की चंद्रहार पाटीलची उमेदवारी ही त्याच्यासाठी असावी असं आम्हाला वाटलं होतं, पण त्यांनी आग्रह करून ती उमेदवारी घेतलेली आहे आणि या सगळ्या फाटाफुटीमध्ये काँग्रेस फारसं लक्ष घालेल असं वाटत नाही. पण शिवसेनेची ताकद नाही, चंद्रहार पाटील स्वतःची पण ताकद नाही आणि ते विजयापर्यंत जाऊ शकणार नाही. उलट चंद्रहार विरुद्ध संजय काका पाटील हे भाजपचे उमेदवार अशी लढत झाली तर संजय काका अधिक मताधिक्यानं निवडून येतील या वेळेला आणि त्यांची हॅट्रिक होईल. तिसऱ्यांदा त्यांना उमेदवारी दिलेली आहे. करतील त्यांना, कारण शिवसेनेची भूमिका ही कडवट भूमिका असते आणि भाजप विरोधात, मोदी विरोधात त्यांनी कडवट भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळं जर समजा काही बदल झाला, काही तडजोड झाली आणि विशाल पाटील यांना जर काँग्रेसची उमेदवारी मिळाली आणि काँग्रेस विरुद्ध भाजप अशी जर मुख्य लढत झाली तिथे, तर ही लढत खूप लक्षवेधी असेल आणि भाजपसुद्धा अडचणीत येऊ शकेल. त्याचं कारण असं आहे की गेल्या निवडणुकीमध्ये, मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या ही जागा रा शेतकरी संघटनेला सोडण्यात आली महाविकास आघाडीमधून त्यावेळेला महाविकास आघाडी नव्हती, आघाडी होती राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची. आणि त्याच्यामध्ये ही जागा हातकणंगलेची आणि सांगलीची जागा देण्यात आली. वास्तविक सांगलीच्या जागेची मागणी तशी त्यांची नव्हती, त्यांची बुलढाणाची मागणी होती, पण ती मिळाली नाही. आणि त्यामुळं काँग्रेसला ऐन वेळेला ती ती जागा देण्यात आली. आणि मग विशाल पाटील हे शेतकरी संघटनेकडून उभं राहिले आणि काँग्रेसचं चिन्हच त्या निवडणुकीत नव्हतं. ज्या काँग्रेसनी दोन पोटनिवडणुका आणि आजवर झालेल्या अठरा लोकसभा निवडणुका, हे सतरा झालेल्या, सतरा अधिक दोन पोटनिवडणुका एकोणीस निवडणुका झाल्या. त्या एकोणीस निवडणुकीमध्ये दोन वेळा भाजप जिंकलेला आहे आणि एकदा शेका पक्ष संयुक्त महाराष्ट्राच्या एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत विजय झालेला आहे. अन्यथा बा बाकीच्या सर्व पंधरा निवडणुका ह्या काँग्रेसने जिंकलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की पंधरा सोळा सोळा असतील, सोळा निवडणुका ह्या काँग्रेस जिंकलेल्या आहेत. काँग्रेसला उमेदवारी मिळणं आणि काँग्रेसचा विजय असं समीकरण जणूपास जवळपास होतं. आणि त्या सोळापैकी अकरा वेळा वसंतदादा पाटील स्वतः किंवा त्यांच्या घराण्यातील शालिनीताई पाटील, प्रकाशबापू पाटील, मदन पाटील, प्रतीक पाटील यांनी निवडणुका लढवल्या आणि त्या सर्व जिंकलेल्या आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आज जरी तुम्ही बघितलं तर तिशी नंतरचा किंवा चाळीशी नंतरचा मतदार जो आहे, चाळीस ते पुढे सतरा ऐंशी काय वय असेल त्याप्रमाणे, ते जो मतदार आहे तो पूर्वीपासून कारण काँग्रेसला पारंपरिक मतं देत आलेला आहे. नवीन मतदार जो आहे, जो एकोणीसशे नव्वद नंतर जन्मलेला आहे, असा मतदार जो आहे तोच काँग्रेसला मतं कदाचित दिला नसेल किंवा ज्यांनी वसंतदादांचं राजकारण जवळनं पाहिलं नसेल. त्यामुळं हा जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळं ही जागा काँग्रेसला सोडायला पाहिजे होती. शिवसेनेचं बळ नाही, तसं खाली त्यांचं केडर नाही, काँग्रेसही फार काही संघटित आहे असं नाही, पण काँग्रेसला मानणारा बहुसंख्य वर्ग आहे तिथे आणि विशेषतः शेतकरी वर्ग जो आहे तो काँग्रेसला मानणारा आहे. विशाल पाटील दिलं तर काय याचं कारण असं, एक तर विशाल पाटील वसंतदादा पाटील यांच्या घरातले आहेत. दुसरी गोष्ट, विशालनी गेल्या वेळेला ऐन वेळेला निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यांनी शेतकरी संघटनेकडनं लढवली आणि तरीसुद्धा त्यांना दोन नंबरची मतं मिळाली आहेत. तीन लाख चौतीस हजार मतदान त्यांना मिळालेलं आहे. पडळकरांनी वंचित बहुजन विकास आघाडीकडून त्यांनी म्हणजे खरं तर एका प्रकारे भाजपमध्ये ते असताना त्यांनी केलेलं ते बंडच होतं, त्यांनाही तीन लाख मतं मिळाली, चांगली मतं मिळाली. आणि वंचित विकास आघाडीला त्यांना तेवढी मतं मिळाल्यामुळं आणि ती फूट पडल्यामुळं तिथं जागा पडली. नाहीतर भाजप विरोधातली मताची संख्या जर पाहिली तर ती तीन लाख सहा लाख चाळीस हजार जवळपास आहे आणि संजय काकांना पाच लाख एकोणसाठ हजार मतं पडलेली आहेत. म्हणजे जवळपास सत्तर ऐंशी हजार मतदान जास्त आहे भाजपच्या विरोधामध्ये. पण ती काही धरता येत नाहीत, कारण ज्याला जास्त मतं तो विजयी. त्यामुळे मला असं वाटतं की संजय काकांना एकतर्फी निवडणूक आहे असंही नाही आणि भाजपमध्ये सगळं आलबेल आहे असंही नाही, पण विरोधी पक्ष स्ट्रॉंगपणे ठामपणे निर्णय घेऊन एकत्र आला तर हे शक्य आहे. मताची विभागणी जर झाली तर मग भाजपला संधी आहे पुन्हा. आहे तसं आहे, कारण एकतरी ज्या अपेक्षा केल्या होत्या किंवा त्यांनी ज्या काही गोष्टी करतो म्हणून बोलून दाखवल्या त्यातल्या बऱ्याच गोष्टी झालेल्या नाहीत. उदाहरणार्थ ड्रायपोर्टची कल्पना असेल किंवा रेल्वेच्या काही गोष्टी असतील त्या क पूर्ण झालेल्या नाहीत. दुहेरीकरण झालं, ते दुहेरीकरण हा गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रस्तावच होता त्या लाईनचा, त्यामुळं रेल्वेच्या धोरणानुसार ते झालं असेल. म्हणजे खासदारांच्या प्रयत्नांना काही विशेष घडलं असं दिसत नाही. आणि त्यामुळं आणि त्यांच्यात पुन्हा एक आहे की भाजपचं जे केडर आहे किंवा भाजपचे जे मूळचे लोक आहेत त्यांच्याबरोबर जुळवून घेण्यामध्ये कुठेतरी संजय काका कमी पडतात आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये एक प्रकारची नाराजी आहे. आणि हा विचार केला तर तसं भाजपमध्ये एक नाराज गट आहेच त्याच्यामध्ये, आणि तो प्रत्येक ठिकाणी कमी जास्त असतोच. ज्याला काही संधी मिळाली नाही, ज्याला काही काम मिळालं नाही किंवा ज्याला काही आणखीन विश्वासात घेतलं नाही, सोबत घेतलं नाही, असे तक्रारी होत राहतात. पण तरीसुद्धा आज भाजप एक नंबरला आहे, म्हणजे ॲडव्हान्टेज स्टेजमध्ये भाजप आहे तिथे. जर यांनी लवकर निर्णय घेऊन काम सुरू केलं आणि शिवसेना आणि काँग्रेस एकत्र आली आणि काँग्रेसला उमेदवारी मिळाली तर, काँग्रेसने जर उमेदवारी घ्यायची नाही ठरवलं आणि शिवसेनेची मान्य करायची ठरवलं तरीसुद्धा मग काँग्रेस शिवसेनेला विजयी स्थानापर्यंत पोचणं अवघड जाईल. कारण शिवसेनेचं मुळात केडरच नाही, शिवसेना मानणारा वर्गच कमी आहे तिथे. त्यामुळे ही जागा खरं तर काँग्रेसला दिली पाहिजे. आणि विशाल पाटीलला का, कारण गेल्या वेळा पराभव जरी झाला तर एक तर दोन नंबरची मतं त्यांनी घेतलीत आणि दुसरं वसंतदादा घराण्याशी सांगली जिल्ह्यातल्या लोकांचं असलेली काय त्याला म्हणता येईल एक प्रकारची बांधिलकी, एक प्रकारचं नाळ जोडलेली आहे त्यांची, आणि त्यामुळे त्यांना मिळू शकेल. त्याचा काही परिणाम होणार नाही, कारण नोटिफिकेशन निघणार आहे बारा तारखेला, म्हणजे अर्ज भरायची सुरुवात बारा तारखेला होणार आहे. जेव्हा तिथं काँग्रेस एक हाती विजय मिळवत होता त्यावेळेला सुद्धा बालेकिल्ला जेव्हा होता तेव्हा सुद्धा निवडणुकीचे अर्ज भरायच्या आदल्या दिवशी उमेदवारी जाहीर होत होती. खरं तर उमेदवारी जाहीर करण्याची, लवकर जाहीर करण्याची प्रथा या निवडणुकीपासून भाजपनं सुरुवात केली. एका दृष्टीने ते चांगली गोष्ट आहे. आणि लवकर उमेदवारी जाहीर होणं आणि उमेदवाराला अधिक संधी मिळणं, पक्षाला अधिक संधी मिळणं ही चांगली गोष्ट आहे. याचं स्वागत केलं पाहिजे, कारण लोकांच्यामध्ये अधिकाधिक विचार करायला वेळ देणं, कार्यकर्त्यांना वेळ देणं ही चांगली गोष्ट आहे. कारण अर्ज भरल्यानंतर तीनच आठवडे, दोनच आठवडे राहतात, पंधरा सोळा दिवसच खरे राहतात आणि पंधरा सोळा दिवसामध्ये सहाशे गावांच्यामध्ये जाणं, सांगलीसारखी महापालिका आहे, तासगाव, मिरज किंवा कवठेमहांकाळ, जत इथं नगरपालिका आहेत, विट्याला नगरपालिका आहे, या सगळ्या ठिकाणी पोहोचणं सहा विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही आमदारकीलाही तेवढीच वेळ देता आणि खासदारकीलाही तेवढाच वेळ देता, एवढ्या वेळेत कमी वेळेत सहाशे गावापर्यंत पोहोचणं शक्यच होत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की लवकर उमेदवारी जाहीर होणे चांगलं आहे.
पण अजूनही तसं काही उशीर झाला आहे असं अजिबात नाही, कारण बारा एप्रिलला नोटिफिकेशन निघणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये सांगलीचं मतदान आहे आणि तिसऱ्या टप्प्याची निवडणूक सुरू व्हायला अजून वेळ आहे. आता तर पहिला टप्पा सुरू आहे, अजून दुसऱ्या टप्प्याचं सुद्धा नोटिफिकेशन निघायचं आहे. त्यामुळे असं काही उशीर झाला असं म्हणता येणार नाही, पण लवकर निर्णय झाले तर अधिक चांगला आहे, अधिक स्पष्टता येऊ शकते, लोकांच्यामध्ये विचारविनिमय होऊ शकतो, उमेदवाराला लोक मतदारांच्यापर्यंत जायला वेळ मिळू शकतो. त्यामुळे त्या दृष्टीनं थोडासा उशीर होत असला तरीसुद्धा तो निर्णय तसा कच किचकट आहे किचकट आहे. आणि विभागवार विचार केला तर शिवसेनेला आपल्याला अन्याय होतो असं वाटतंय, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा लोकसभेच्या जागा आहेत आणि दहापैकी फक्त मावळ एकच मिळते आहे आणि मावळमध्ये खूप अटीतटीची लढत आहे. तिथे शिवसेनेला, कारण शिवसेना मावळ मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून दोन हजार नऊपासून तिन्ही निवडणुका मावळमध्ये शिवसेनेने जिंकलेल्या आहेत, त्याच्याबद्दल काही निर्विवाद सत्य आहे. कारण त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यातील कोकणचा काही भाग येतो आणि कोकणमध्ये खाली शिवसेनेचं बळ असल्यामुळे, इवन पिंपरी चिंचवडमध्ये चांगलं बळ असल्यामुळे ती जागा त्यांना जिंकता येते, ती जिंकलेली आहे. आणि यावेळेला तिथे शिंदे काँग्रेस, शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना अशीच लढत होईल. तिथे ते शिवसेनेचा माजी खासदार होते, विद्यमान खासदार आहे, तिथे त्याच शिवसेनेमध्ये लढत होईल असं दिसतं आहे.
Bureau report, seven star news.